माण तालुक्यातील आंधळीमधील चोरीतील आरोपीस दहिवडी पोलिसांनी केली अटक. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी आंधळी गावातील कमल तानाजी शेडे यांच्या राहत्या घरातील पत्र्याच्या कणगीत ठेवलेल्या डब्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीची मोहनमाळ, अठरा हजार रुपये किमतीचे कानातली सोन्याची फुले, बारा हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दोन नथी व सहा हजार रुपये रोख रक्कम अशी एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम घराचे कुलूप उचकटून चोरी झाल्याची तक्रार कमल शेंडे यांनी दहिवडी पोलीस स्टेशनला दिल्यानं गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर फिर्यादीच्या अनुषंगाने दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, लक्ष्मण कुचेकर यांनी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन रामचंद्र भुजाबा शेंडे वयवर्ष चोपन्न राहणार शेंडेमळा आंधळी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्याच्याकडून चोरीतील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.